नमस्कार शेतकरी मित्रांनो, Matoshree dairy farm आपलं स्वागत आहे. हे लक्षात घ्या, हे जे दिसते तुम्हाला ही माझ्याकडे पहिला पाडी आहे जी आपल्या गोट्यामध्ये तयार झालेली आहे. मी माझ्या गोट्यामध्ये हिला तयार केलेला आहे. ही जी पाडी आहे ही मी बेंगलोरनं आणलेल्या गाईला, जे तिथलं गव्हर्नमेंट, आपलं गव्हर्नमेंट एवढ्या चांगल्या क्वालिटीचं स्ट्रॉ किंवा सिमन हे कांड्या देत नाही, लक्षात ठेवा. तिथलं गव्हर्नमेंट हे चांगल्या कांड्या देते. तिथल्या गव्हर्नमेंटला तिथून आणलेल्या गाय, ती गाय माझ्यापाशी डिलिव्हरी झाल्यानंतर तिला झालेलं हे वासरू आहे, हे पाडी आहे पहिल्यावर, लक्षात घ्या. हे बावीस महिन्यात माझ्याकडे वेलेली आहे आणि आता सध्याला ही माझ्यापाशी बावीस लिटर फर्स्ट लॅक्टेशनला बावीस लिटर चालते. ही पाडी पहा, हिला हिला मी सोळा किलो ड्राय मॅटर देतोय. आणि हिला गाभण काळात असताना गाईची गाभण काळातील दोन महिना शे यायच्या आधीचे साठ ते पासष्ट दिवस आणि येल्यानंतरचे एकवीस दिवस गायीला चांगलं सांभाळा. ही गाय मिल्किंगसाठी एक नंबर चालते, लक्षात घ्या. तिला वळला चारा, ड्राय मॅटर, गाभण काळामध्ये गायी ही जास्त चारा खात नसतात, त्यासाठी त्यांनी जास्त चारा खात नसल्यामुळे त्यांना ड्राय मॅटर वला आपण काय करतो, वला चारा जास्त देतो. त्यामुळे काय होतंय, वल्या चारामुळे त्यांना ड्राय मॅटर मिळत नाही. त्यामुळे थोडं वाळल्या चाऱ्याचा जास्त प्रमाणात वापर करा, त्याचा फायदा होईल तुम्हाला. त्यामुळं हे आता बघा कालवड कशी आहे बघा, मला तिकडले जातीवन पाडी तयार झाली आहे माझ्या गोट्यात. आणि लक्षात घ्या, गोटा हा तेव्हा सक्सेस होतो, तुम्ही पहिले तीन वर्ष गोटा हा सक्सेस होत नाही, अजिबात सक्सेस होत नाही. तुम्ही गोट्यात फायदा बघायचा नाही, तीन वर्षानंतर गोट्यात बघा. जो ज्या वेळेस तुमच्या गोट्यामध्ये ह्या तुमच्या गोट्यामध्ये तयार झालेल्या पाड्या ज्या तुमच्या हाताखाली मिल्किंगला येतील त्यावेळेस हा तुमचा गोटा सक्सेस आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळं आपल्या गोट्यामध्ये चांगल्यातल्या चांगल्या एक नंबरच्या पाड्या तयार करा, त्यांचं व्यवस्थापन करा, गोटा नियोजन करा आणि मिल्किंग करा. धन्यवाद मित्रांनो.